बरं, काल अमित शहाने देखील शरद पवारांची भेट घेतली. अं, शरद पवारांच्या खासदारांचा एक गट हा अजित पवारांसोबत जायला तयार आहे, तर एक गट हा भाजपसोबत जायला तयार आहे अशी माहिती कळते.
नाही, माझ्याकडे ती काही माहिती नाही. ज्या गोष्टीची माहिती नाही, सगळ्या चर्चा या निवडणुका झाल्या की होत असतात. तो महिना दोन महिने या चर्चा चालू असतात. हा इकडे जाणार, तो तिकडे जाणार, सत्तेमध्ये जाणार, या याला काही फार महत्व फारसं महत्त्व देण्याची गरज नाही. आणि मला विश्वास आहे की आत्ताच्या सगळ्या परिस्थितीमध्ये पवार साहेब इतके वर्ष एक पुरोगामी विचाराला धरून त्यांनी संपूर्ण आयुष्य घालवलं आहे. त्यामुळे त्यांनी कुठल्या तरी वेगळ्या दिशेनं त्यांचा जायचा जाण्यासंदर्भात अजिबात विचार करणार आहेत यावर आम्हाला पूर्णतः खात्री आहे.
तुम्ही आत्ताच बोलले की काहीतरी गडबड आहे, ज्या प्रकारे घटनाक्रम दिसतो.
नाही, काही गडबडी बैठकांचा जोर म्हणजे काही फोडाफोडींचं राजकारण नेहमीप्रमाणे भारतीय जनता पक्षाला दुसऱ्याचे घर फोडणं, दुसऱ्याचे पक्ष फोडणं याशिवाय चैनच पडत नाही. त्यांना असुरी आनंद त्यामध्येच आहे. त्यामुळे असुरी आनंदापोटी काही गडबड करण्याचा त्यांचा प्रयत्न असू शकतो.
दिल्लीमध्ये अदानीच्या घरी भाजपच्या नेत्याची आणि राष्ट्रवादी शरद पवार यांच्या नेत्यांची जी आहे ती भेट झाली.
ही खबर आहे. आता मला काही तेवढं मी त्यांच्या बैठका काय झाल्यात, कशासाठी झाल्यात, पवार साहेबांची भूमिका तर स्पष्टच आहे, पूर्वीपासूनच आहे. अदानीच्या संदर्भातली भूमिका शरद पवार साहेबांनी वारंवार स्पष्ट केली आहे. त्यावर अधिक प्रश्न उपस्थित करण्याची गरज मला वाटत नाही.
हिवाळी अधिवेशन आहे सोमवार.